नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण सातवे ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण स्वच्छ तंत्रज्ञान या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मानवाने तंत्रज्ञानात प्रचंड वेगाने प्रगती केली आहे, पण त्याचबरोबर पर्यावरणाच्या प्रदूषणाचे प्रमाणही त्याच वेगाने वाढते आहे. सूक्ष्मजीवांचा वापर करून वायू, भू व जल प्रदूषण यावर नियंत्रण कसे ठेवतात ते पाहूया. मानवनिर्मित रसायनांचा नाश करण्याची क्षमता सूक्ष्मजीवात नैसर्गिकरित्याच आढळते. या क्षमतेचा वापर करून हायड्रोकार्बन्स व इतर रसायनांचे रूपांतरण केले जाते. काही सूक्ष्मजीव इंधनांपासून गंधक काढून टाकतात. हलक्या प्रतीच्या धातुकांमधून तांबे, लोह, युरेनियम व जस्त असे धातू पर्यावरणात झिरपतात. थायोबॅसिलस व सल्फोलोबस जीवाणूंच्या साहाय्याने या धातूंचे झिरपण्यापूर्वीच संयुगात रूपांतर केले जाते. आता सांगा पाहूमध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, समुद्रकिनाऱ्यांवर तेलकट पाणी व हजारो मृत मासे आल्याच्या बातम्या तुम्ही वाचल्या किंवा पाहिल्या असतील, असे का होते? याचं उत्तर बघा इथे. प्लास्टिकच्या बाटल्या म्हणजे P E T polyethylene terephthalate polyester या रासायनिक पदार्थापासून बनलेल्या असतात. अलीकडच्या काळात नागरी कचऱ्याचा फार मोठा भाग या प्लॅस्टिकने व्यापलेला आहे. आयडोनेल साकिएन्सिस, व्हिब्रिओ प्रजाती पी ई टीचे विघटन करतात असे आढळले आहे. तसेच कचऱ्यातील रबराचे विघटन करण्याची क्षमता ॲक्टिनोमायसेटिस, स्ट्रेप्टोमायसिस, न नॉकार्डिया ॲक्टिनोप्लेन्स ह्या प्रजा जीवाणूंच्या प्रजातींमध्ये आढळते. खाणीतून बाहेर पडणारे पदार्थ व आम्ल पर्जन्य यामध्ये सल्फ्युरिक आम्ल असते. त्यामुळे पुतळे, पूल व इमारतींमधील धातूंचे क्षरण होते, हे तुम्हाला माहीत आहे. ॲसिडोबॅसिलस फेरोऑक्सिडन्स व ऑसी ॲसिडिफिलियम प्रजाती या जीवाणूंसाठी सल्फ्युरिक आम्ल या ऊर्जास्रोत आहेत. म्हणून आम्ल पर्जन्यामुळे होणारे भूप्रदूषण हे जीवाणू आटोक्यात आणतात. अणुऊर्जा प्रकल्पातून पर्यावरणात सोडल्या जाणाऱ्या उत्सर्गात व विद्युत विलेपन प्रक्रियेच्या टाकाऊ पदार्थात युरेनियमचे जलविद्राव्य क्षार असतात. जिओबॅक्टर हे जीवाणू या युरेनियम क्षारांचे अविद्राव्य क्षारात रूपांतर करून जमिनीतील पाण्याच्या साठ्यात मिसळणे रोखतात. सूक्ष्मजैविक संरोप. किण्वन प्रक्रियेने काही सूक्ष्मजीवयुक्त संरोप बनवले जातात. पेरणीआधी बियाणातून या पोषक संरोपणाची फवारणी केली जाते, तर काही संरोप वनस्पतींमध्ये सोडले जातात. संरोपातील सूक्ष्मजीव त्या वनस्पतींना पोषक द्रव्यांचा पुरवठा करून वाढीस मदत करतात. वनस्पतिजन्य अन्नाचा दर्जा वाढवतात. सेंद्रिय शेती करताना कृत्रिम नायट्रोजेनिस नायट्रोजिनेज, ॲझोटोबॅक्टर युक्त द्रव्ये वापरली जातात. रासायनिक खतांमुळे होणारे भूप्रदूषण या द्रव्यांमुळे रोखले जाते. शेती उद्योगातील रासायनिक कीडनाशके व कीटकनाशके यामधून फ्लुरासिटामाइडसारखी रासायनिक द्रव्ये मातीत मिसळतात. ती इतर वनस्पती व गुरांसाठी घातक ठरतात. मानवासाठी त्वचारोगकारक ठरतात. ही मातीतील कीटकनाशके सूक्ष्मजीवांमार्फत नष्ट करता येतात. जैव कीटकनाशके. जीवाणू व कवक यापासून मिळवलेली व पिकांवरील कीड, कीटक, रोगजंतूंचा नाश करणारी द्रव्ये, जीवाणूंपासून मिळवलेली टॉक्झिन्स जैवतंत्रज्ञानाने थेट वनस्पतींमध्येच अंतर्भूत केली जातात. कीटकांसाठी ही विषारी असल्याने कीटक त्या वनस्पतींना खात नाहीत. जीवाणूंप्रमाणेच कवके व विषाणूंच्या काही प्रजातींचा वापर जैव कीटकनाशके म्हणून होतो. किण्वन प्रक्रियेत मिळणारे उपउत्पादन स्पायनोसॅड हे जैव कीटकनाशक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा जो सातवा धडा आहे तो आपण अभ्यासलेला आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओ तिथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा नवीन प्रकरणासोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.